नमस्कार, सत्याची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मागच्या काळात ज्या काही योजना महायुती सरकारने सुरू केल्या होत्या त्या योजना कोणत्याही परिस्थितीत बंद होणार नाही असं नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत म्हटले आहे.
हे जे वेगवेगळे निर्णय आहेत हे निर्णय पुढे सुरूच ठेवायचे आहेत.
यामध्ये त्यांनी नदीजोड नदीजोड प्रकल्प असेल किंवा लाडकी बहीण योजना असेल किंवा त्यांनी जे आपल्या जाहीरनाम्यात योजना दिल्या होत्या त्या पूर्ण करण्याचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या पत्रकार परिषदेत म्हटले आहे. विजेचा प्रश्नही मार्गी लावण्यासाठी त्यांनी शेतकऱ्यांसाठी सोलार प्रकल्प सोलार प्रकल्प योजना आणली आहे. शेतकऱ्यांना थ्री फेज लाईट वेळेवर मिळत नसल्याने त्यांना आता सोलार देणार आहे आणि दोन हजार सव्वीसपर्यंत पूर्ण शेतकऱ्यांना सोलार देऊन सोलारायझेशन करण्याचा प्रयत्न करणार आहे असंही देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले आहे. जलयुक्त शिवारही पूर्ण गतीने पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
नदीजोड प्रकल्प याचं काम सुरू झालं पाहिजे याच्यावर माझा भर असणार आहे. सौर ऊर्जेचे प्रकल्प आपण घेतले आहेत ज्याच्यामध्ये आता रोजची डिलिव्हरी सुरू झाली. आता साठ मेगावॅट तयार झाले, शंभर मेगावॅट अजून तयार होत आहेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये दोन हजार सव्वीस पर्यंत सोळा हजार मेगावॅटचे प्रकल्प पूर्ण करायचे आहेत. त्यामुळे ही जी कामं ऑलरेडी हातात घेतली की जी शाश्वत विकासाची कामं आहेत ज्यातनं शेतकऱ्याचं कल्याण होणार आहे, राज्याचं कल्याण होणार आहे. जलयुक्त शिवार सारखी योजना जी पुन्हा आम्ही गेल्या अडीच वर्षामध्ये त्याला बळकटीकरण केलेलं आहे, या योजनेला अधिक वेगाने आपल्याला कसं करता येईल याचा प्रयत्न माझा असणार आहे.
लाडक्या बहिणीचेही पंधराशेवरून एकवीसशे रुपये आम्ही देणार आहोत, पण बजेट मंजूर झाल्यानंतर पण तोपर्यंत पंधराशे रुपये जसे चालू आहेत तसेच चालू राहणार असंही त्यांनी म्हटले आहे.
किंवा सामाजिक क्षेत्रातले लाडकी बहीण सारखे प्रकल्प असतील, मुलींच्या जी पूर्वी आम्ही पन्नास टक्के फी द्यायचो त्याच्याऐवजी ऐवजी शंभर टक्के फी देण्याचा आमचा निर्णय असेल.
कर्जमाफीविषयी ते बोलले, पण त्यात त्यांनी कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांना वाट पाहावी लागेल असे संकेत दिले आहे.
कर्ज कर्जमाफीच्या संदर्भात जी आम्ही घोषणा केली आहे तिची अंमलबजावणी करू.
धन्यवाद.